नमस्कार बाबा.
नमस्कार.
आम्ही इथे आलेलो आहोत, निवडणुका ज्या लागलेल्या आहेत त्या निवडणुकीचा जनतेचा जो कौल आहे तो कौल समजून घेण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये पूर्ण निवडणुका लागलेल्या आहेत. आपण येतो महाड विधानसभा क्षेत्रामध्ये. महाड विधानसभा क्षेत्रामध्ये दोन धुरंधर एका विरुद्ध एक एकमेकाविरुद्ध उभे राहिलेले आहेत. शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना असणार आहे.
डबल
तर या सामन्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की कोण उमेदवार उभे राहिलेत बरं?
भरत शेठ आणि जगतापचे मुलगी.
जगतापांची मुलगी आणि भरत शेठ. तर तुम्हाला काय वाटतं, एक सर्वसामान्य मतदार, एक शेतकरी, जे mangaon तालुक्याच्या टोकावरती ज्यांची वाडी वसलेली आहे, त्या मतदाराला आपले आमदार कोण असावे असं काय वाटतं तुम्हाला?
आता आम्हाला तसं जर हे करायला गेलं तर आमचं भरत शेठ इथं कोणी आजारी पडलं काय झालं तर ते डोले बांधून तिकडे न्यायचो. आता भरत शेठ आमदार झाल्यापासून या आमच्या इथं सोय तरी झाली. गाय गरीब परब तिथनं बोजा आणायची, रडत तिथं यायची. पण भरत शेठ आल्यापासून काहीतरी इथं
म्हणजे भरतशेठ गोगावले यांनी विकास कामं आपल्या गावामध्ये केलेले असं तुम्हाला वाटतं?
केलं, भरपूर केलं.
मग इथे जे वार आहे ते भरतशेठ गोगावलेंचं वार आहे का बरं? भरतशेठ गोगावलेच का? स्नेहल जगताप यांनी काही कामं नाही केली त्या कधी?
ना, इथं कधी आलंच नाही.
कोणीच आलं नाही इकडे तर आलं
आलंच नाहीत कोण.
आलेच नाही
कोणच आलंच नाही. किती आमदार होऊन गेलं, किती काय झालं, कोणी कामं केली नाही.
आणि कोण आला पण नाही.
आणि कोण आलं पण नाही.
आपल्याला माहिती आहे आपण महाड विधानसभा क्षेत्रामध्ये येतो.
हो हो.
कोण कोण उमेदवार आहेत आपल्या इथं?
आपल्या इथं ते आता त्या दिवस लागत मिटिंग होती ना निजामपूरला, भरत शेट्टी लावली होती ती.
हा, म्हणजे उमेदवार भरत शेठ आहेत काय?
हो
अजून कोण आहे भरत शेठच्या विरोधात? कोण आहे भरत शेठच्या विरोधात कोण आहे?
हा? कोण बाबा ते आता गेल्या वर्षी ह्याला वर काढला तटकर याला. तर ते पटकर झालेत ना, तर यंदा ह्याला करायचं म्हणजे तटकर या ज्या जागेवर होता तो दुसऱ्या पायरीवर गेला. हा, वरती गेला तो.
ते आता कुठं झालं? आता ही जी निवडणूक आहे ना याच्यामध्ये भरतशेठ गोगावले आणि स्नेहल जगताप उभे आहेत आणि अजून तीन उमेदवार उभे आहेत.
असा.
तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या इकडे काय चर्चा आहे? कोणाच्या नावाची चर्चा आहे? भरतशेठ गोगावलेंच्या नावाची चर्चा आहे की स्नेहल जगतापांच्या नावाची चर्चा आहे? एक मतदार म्हणून तुम्ही कोणाला मतदान करणार? भरत शेठला करणार का स्नेहल जगतापांना करणार?
नाही, भरत शेठला.
भरत शेठला का बरं? भरत शेठला का मतदान करणार?
म्हणजे इथं भरत शेठ आल्यापासून रस्ता नव्हता हा.
हा, हा रस्ता नव्हता.
हा रस्ता अजिबात नव्हता.
मोठं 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 कामदार आलं होतं आमदार, त्याने काय नाही खाला केलं. मग आता भरत शेटने हा रस्ता केला. गावात पहिल्याच रस्त्याला दोन तट होतं, अर्धी तटकऱ्याकडे आणि अर्धी भरत शेट, आम्ही भरत शेट होतो.
तटकरे आणि अर्धी गोगावले.
मग एवढा असून त्या मारुतीचा मंडप पर केला त्याने. हा.
मारुती देवळाचा तुमच्या इथं?
हा, देवाचा मंडप केला. आता त्याच्यावर नाही, ते पाणी नव्हतं, ती विहीर खोदून दिली.
भरत शेटनी.
भरत शेटने.
बाई बाई नवल घडलं ग, आमचं गाव सुधारलं ग. रस्ता झाला भारी, गाडी आली दारी, छान बाई नवल घडलं ग, आमचं गाव सुधारलं ग. बाई बाई नवल घडलं ग, आमचं गाव सुधारलं ग. आली शाळा गावा, मुला मुलींना शिकवा, पोस्ट आले गावा, खुशाली कलवा, आला दवाखाना, दवा गरिबाना, छान बाई नवल घडलं ग, आमचं गाव सुधारलं ग. बाई बाई नवल घडलं ग, आमचं गाव सुधारलं ग.